हॅलो एव्हरीवन, मी आहे तृप्ती आणि तुमचं आपल्या चॅनलवरती खूप स्वागत करते. आज आपल्याला अशी भाजी बनवायची आहे की ही भाजी खाऊन चार लोक तुमचं कौतुक करतीलच, परंतु त्यांच्या जिभेवरचा स्वाद जाणारच नाही आणि तुम्हाला ही भाजी वारंवार करावी लागणार आहे. तर आज आपल्याला बनवायचा आहे शाही पनीर मसाला. त्याच्यासाठी एक कांदा बारीक कापून घेतला आहे, दोन मोठे टोमॅटो कापून घेतलेले आहेत, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि पंधरा ते वीस काजू घेतलेले आहेत. गॅसवरती कढई ठेवायची, तिला तपू द्यायचं. त्याच्यामध्ये थोडं जास्त प्रमाणात तेल टाकायचं आहे, कारण की आपल्याला ढाबा स्टाईल शाही पनीर मसाला बनवायचा आहे. अगदी घरच्या घरी आणि कमी वेळेत आणि तेही एकदम सोप्या पद्धतीने. तेल तापल्यावरती त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिऱ्याला मस्त तळतळू द्यायचं, नाही तळतळू दिलं तर जिरंचा कडवटपणा तेलात राहून जाईल. लसूण टाकायचा आहे कापून घेतलेला. लसूणला मस्त सोनेरी रंगाचा होऊ द्यायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा आणि लसूण जर जे लोक खात नसतील तर त्यांनी लसूण आणि कांदा टाकायचा नाही, ते ऑप्शनल आहे. परंतु मी येथे भरभरून कांद्याचा वापर केलेला आहे भाजीमध्ये. बघा मस्त आता लसूण सोनेरी रंगाचा झालेला आहे. आता त्याच्यात टाकायचा आहे आपल्याला कांदा. कांद्याला पण आपल्याला मस्त सोनेरी रंगाचा होऊ द्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे, जेणेकरून कांदा पूर्ण शिजायला हवा, नाहीतर तो कच्चा राहतो, नाहीतर मग तो पूर्ण जळून जातो. असं अ-, अजिबात करायचं नाही आहे. कांद्याला मस्त स्लो फ्लेमवरती मस्त शिजू द्यायचं आहे त्याला तेलामध्ये. तोपर्यंत आपल्याला इकडे टोमॅटो कापून घेतलेला आहे, तर ते टोमॅटोचं आणि काजूची प्युरी बनवायची आहे साईडला. हे बघा इकडे काजू आणि टोमॅटोची आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे. इथं मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत. इथं एका टोमॅटोची प्युरी केलेली आहे आणि आता एक टोमॅटो आणि बाकीचे काजू उरलेले आहेत त्यांची देखील आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे. काजू आणि टोमॅटोमध्ये खूप विटॅमिन्स असतात, प्रोटीन असतात आणि पनीरमध्ये तर तुम्हाला माहितीच आहे, पनीर हा भरपूर प्रोटीनचा सोर्स आहे. तर भाजी अगदी प्रोटीनयुक्त, विटॅमिनयुक्त होणार आहे आणि ती देखील टेस्टी देखील होणार आहे. बघू शकता इथं आपली काजू आणि टोमॅटोची प्युरी तयार आहे. तिला आपण एका डिशमध्ये काढून घेऊया साईडला. तोपर्यंत इकडे आपला कांदा मस्त शिजतोय तेलामध्ये, त्याला मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे.
आता जवळपास आपला कांदा पूर्णपणे मस्त शिजला देखील आहे आणि गोल्डन कलरचा देखील झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकून द्यायची आहे टोमॅटो काजूची प्युरी. टाकलेली आहे इथं प्युरी. आता हिला व्यवस्थित मिक्स करायचं आहे कांद्यांमध्ये. आणि आता हे जे मिश्रण आहे याला सतत चार ते पाच मिनटं असं कंटिन्यू हलवायचं, नाहीतर जे काजू आहेत ते पूर्ण कढईच्या तळाशी चिपकतील आणि जो मसाला असतो तो जळतो. त्याच्यासाठी कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम स्लो पाहिजे, कारण की आपल्याला खमंग मसाला भाजायचा आहे. आणि हॉटेलमधलं हे सिक्रेट असतं, ते अगदी शांततेमध्ये सर्व भाजी करून घेतात आणि जेव्हा आपण ऑर्डर देतो तेव्हा ते भाजी ते गरम करूनच आणतात आपल्याकडे. त्याच्यामुळे एकदम स्लो फ्लेमवरती ते मसाले मस्त भाजून घेतात. आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला एक चमचा पनीर मसाला, अर्धा अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर रंग येण्यासाठी. आणि आपण पनीर मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. आपल्याला तिखट हवं असल्यास तर मसाल्याचं प्रमाण वाढवायचं. आणि मी हा जो मसाला लहान मुलांच्या हिशोबाने टाकलेला आहे, कमीच टाकला आहे मी. आणि अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित हलवायचं आहे. इतकी छान भाजी येते तर तुम्ही नक्कीच खाल आणि इतका सुगंध खुशबू येतो तर घरातल्या प्रत्येक व्यक्तींना ज्यांना भूक नसते त्यांना देखील भूक लागून जाते आणि ते देखील जेवण करायचं म्हणतात. त्याच्यामुळे तुम्ही ही भाजी नक्कीच करून बघा. जे कोणी जेवण करणार नाहीत त्यांना देखील ही भाजीचा वास येऊन आणि भाजीच्या वासानेच त्यांना भूक लागून जाईल. खाऊन तर ते एका पोळीऐवजी दोन तीन पोळ्या तर खातीलच, परंतु वासानेच त्यांना भूक लागून जाईल. इतकी टेस्टी भाजी बनते, तुम्ही नक्की ट्राय करायची. आणि बघा अशा प्रकारे आपल्याला आता मस्तपैकी मसाला चार ते पाच मिनटं त्याला मस्त खरपूस असा भाजून घ्यायचा आहे, जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. आता याच्यात टाकायचं आहे आपल्याला धना पावडर एक चमचा आणि तिला मिक्स करायचे आहे. आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला. इथे दीपक मसाला घेतलेला आहे मी आणि तो टाकलेला आहे, कारण की याच्याने जास्त टेस्ट येते धना पावडरने. धना पावडरचं गुणधर्म थंड असतो, तो ॲसिडिटी नाही होऊ देत, त्याच्यामुळे धना पावडर शक्यतोवर तिथं टाकायचीच प्रत्येक भाजीमध्ये. आणि उन्हाळ्यात तर धना पावडर टाकणं खूपच चांगलं असतं. आता इथं मी टाकलेली धना पावडर आणि दीपक गरम मसाला, त्याला आता मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. सतत हा मसाला हलवत राहायचा आहे, लक्षात ठेवायचं. आणि बघा मस्त मसाल्याला तेल सुटते आता. आणि आपल्याला असं मसाल्याला तेल सुटल्यावरच पाणी टाकायचं आहे. बघा किती मस्त तेल आलेलं आहे तर मसाल्याला.
असा मसाला घ साईडला घट्ट पाहिजे आणि बाजूला तेल सुटलेलं पाहिजे. मसाला पूर्णपणे कोरडा झालेला आहे आणि तेल देखील साईडला सुटलेलं आहे. आता त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला पाणी. हे पाणी नॉर्मल टेम्परेचरचं आहे, म्हणजे साधं पाणी आहे आपलं रूम टेम्परेचरवरती. कोमट पाणी देखील टाकू शकतात आणि आपण पाणी आपल्या हिशोबाने टाकायचं. आपल्याला जर घट्ट भाजी हवी असेल तर पाणी कमी टाकायचं, पातळ हवे असेल तर पाणी जास्त टाकायचं. मस्तपैकी आता आपण भाजी मिक्स करून घेऊ. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जी प्युरी आपण तयार केली होती त्याच्यात मी पाणी टाकून ते भांडं धुवून घेतलेलं आहे. त्याला बरंच चिपकलेलं होतं काजू आणि टोमॅटोची प्युरी, त्याच्यामुळे मी त्याला त्याच्यात पाणी टाकून ते पाणी मी वाया नाही घातलं, तेच पाणी मी इथं मसाल्यात टाकून दिलं. आता आपल्याला बघा जसं पाणी हवं असेल तसं आपण तितकं पाणी आपण मसाल्यात टाकू शकतो, कमी जास्त. आता भाजीला मस्त उकड येऊ द्यायचा आहे. बघू शकता भाजी कशी दिसते तर. आणि आता आपण कालच हे पनीर बनवलेलं होतं, अगदी प्युअर शुद्ध असं पनीर आपण घरी बनवलेलं होतं. तेच पनीर आता आपल्याला टाकून द्यायचं आहे भाजीमध्ये. हे बघा, बाहेरचं पनीर नाही आहे, हे पनीर आपण घरीच बनवलेलं आहे. आणि बाहेरचं पनीर हे प्रत्येकच वेळेस शुद्ध असतं असं नसतं, कारण की ते नासलेल्या दुधाचं पण बनवलेलं असतं किंवा त्याच्यामध्ये आता तर आजकाल तर खूपच भेसळ यायला लागलेली आहे. कोणतं पण काही पण मिक्स करून काही पण तयार करतात. त्याच्यासाठी शक्यतोवरती घरच्याच प्युअरच्या वस्तू आपण यूज करायच्या खाण्यात. आता मी इथे पनीर टाकून दिलेलं आहे मसाल्यात भाजीमध्ये, त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे त्याला व्यवस्थित मिक्स करून दिलेलं आहे. भाजीला आता उकळ येतोय मस्त आणि एकदम छान वास येतोय. बघा त्याच्यात आपल्याला टाकायचे आहे मस्त स्वच्छ धुवून कापून घेतलेली कोथिंबीर. दिसते ना हॉटेल स्टाईल आणि ढाबा स्टाईल शाही पनीर. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर बघा किती डेलिशियस दिसते आपली भाजी. तर अशा प्रकारे आपल्याला मस्त आता भाजीला पाच ते सात मिनटं शिजू द्यायचं आहे. आणि आपण जेव्हा पनीर टाकतो त्याच्यानंतर आपल्याला भाजीला जास्त वेळ शिजू द्यायचं नसतं. आठ मिनटापर्यंत शिजू द्यायचं, दहा मिनटं शिजू द्यायचं नाही किंवा दहा मिनटाच्या पुढे तर अजिबात शिजू द्यायचं नाही भाजीला. नाहीतर जे आपण पनीर टाकतो भाजीमध्ये ते पनीर पूर्ण रबरसारखं कडक होऊन जातं. त्याच्यामुळे भाजीला चांगला उकळ येऊ द्यायचा जर आपल्याला जास्त शिजवायची असेल तर, आणि नाहीतर मग पाच ते सात मिनटंच शिजू द्यायचं त्याला भाजीमध्ये टाकल्यानंतर, जेणेकरून पनीर हे सॉफ्ट राहतं खूपच. तर बघा आपली भाजी इथे मस्त आता शिजते.
पनीर टाकल्यानंतर आपण सात मिनटं मस्त भाजीला शिजू दिलेली आहे. अशा प्रकारे मस्त उकळ येतोय आपल्या भाजीला. आणि बघा आता आपले शाही पनीर तयार झालेलं आहे. आता याच्यात टाकायचं आहे आपल्याला एकदम मस्तपैकी अर्धा चमचा गावरानी तूप टाकायचं. येथे आपण बटर देखील टाकू शकतो. हेच सिक्रेट असतं मग हॉटेलचं. नंतर ते बटर टाकतात किंवा तूप टाकतात आणि भाजीची टेस्ट ही डबलची होऊन जाते. आले आता आपल्या भाजीला एकदम बढिया टेस्ट. बघा दिसते ना शाही पनीर. तर अशा प्रकारे आपण अगदी प्युअर आणि शुद्ध आपल्या हाताने स्वच्छतेत हायजीनयुक्त मस्तपैकी शाही पनीर मसाला बनवलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही एकदम टेस्टी हेल्दी असा शाही पनीर मसाला हॉटेल स्टाईल ढाबा स्टाईल तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि तेही अगदी प्युअर पनीरचं आणि प्युअर वस्तू टाकून तेही आपल्या परिवारातल्या व्यक्तींना असं हेल्दी पदार्थ तुम्ही खाऊ घाला आणि स्वतःही खा. अशा प्रकारे जर तुम्हाला रेसिपी थोडीशी पण आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि हां, दोन ते तीन व्यक्तींना तुम्ही शेअर करा बरं का, कारण की त्यांना पण माहिती पडायला पाहिजे ही रेसिपी. बघा किती छान दिसतंय शाही पनीर मसाला, तेही अगदी हेल्दी आणि टेस्टी सोप्या पद्धतीने. आपल्या घरी गेस्ट येतील, आपल्या घरच्या व्यक्तींना ही भाजी तुम्ही नक्की खाऊ घालू शकता आणि त्यांच्याकडून भरभरून कौतुक करून घेऊ शकता. जे कोणी पनीर खाणार नाही ते सुद्धा पनीरची भाजी खायला लागतील आणि त्यांना देखील ते आवडायला लागेल. रेसिपी आवडली असल्यास बाय बाय, लाईक करा.